किरा मना तयार केला रे माऊल्यान.
हा दादा, कसं काय झालं?
आष्टाणा इजापूर आमचं गाव.
कुठे जात होते तुम्ही?
आम्ही इसरवाडी.
इसरवाडी का?
हम्म.
किती मेंढी आहे?
हे दोन्ही खंड्याच्या चाळीस मेरू आहे.
आहे का?
आम्ही गुजरातला जात होतो या रस्त्याने हवेने आणि मेंढपा मेंढाचा व्यवसाय आमचा. तर अचानक मागून ट्रक आली आणि साईडला चालत होते सगळं. हा ट्रकवाल्याने अचानक वरून घालून दिली की आमचे एवढे मोठे नुकसान झाले, याला जबाबदारी कोण आहे? ट्रकवाल्याला कोण जबाबदारी नाही. आम्ही मेंढपाळ पोटासाठी गुजरात जात दुसऱ्या परत आम्ही महाराष्ट्राचे आणि आमचं गाव विजापूर आहे. तिथून आम्ही गुजरातला जात असतो दरवर्षी. दररोज सालाबादाप्रमाणे रोज जातो आणि आमचं परपंच या मेंढ्यावर आहे आणि आमचं सगळं निवारण मेंढ्यावर चालतं.
हे कसं काय झालं का काय सांगू शकणार?
हे ट्रकवाला अचानक वरून आम्ही येतो जात होतो पायी पायी इकडनं,
हां, बरोबर. आणि किती मेंढ्या असतील काय?
तरी साधारण शंभर मेंढ्या मरून गेल्या आहेत.
शंभर.
मग आता हे सरकार सरकारने जबाबदारी घ्यावं आणि आम्हाला काहीतरी त्यांचं भरपाई पाहिजे.